आणि जिथं कुस्ती सुटली होती तिथून कुस्ती स्टार्ट होईल.
चला, जिथे सुटली कुस्ती तिथून सुरू केली. सगळ्यांनी जरा लोकांना कुस्ती बघू द्या.
शाबास. हो.
आणि कुस्तीला सुरुवात झाली. शिवा आक्रमक झालेला आहे. इराणी बसवण्याचा प्रयत्न शिवा चव्हाणचा. शाबास.
इराणच्या पैलवानाला इराणी एक लगी भरली.
हो, असा योगायोग आहे, पण त्यातून तो बचाव करतोय, तोही काही कमीच नाही. स्वारी भरण्याचा प्रयत्न शिवा चव्हाणचा चालू आहे. काही घडू शकत. हात सहजासहजी निघत नाही. रोज हजार दोन हजार जोर मारतोय. हा, कुस्ती पैलवानकीत वतनदारी प्रकार चालत नाही. कुस्ती रक्तात असावी लागते, कुस्ती अंगात असावी लागते.
इथे पाहिजे जातीचे येडे गबाळाचे काम नाही.
बरोबर सागर दादा.
पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या उषा तेव्हाची कळे.
आणि रविराज उर्फ शिवा चव्हाण विजय झाला. दोन्ही हात जोडले. शाबास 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 शाबास. हो हो हो.
आणि नुस
पंढरपूर जवळ बाबुळगाव त्याचं गाव. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा विजय.
हो,
आणि नुसतेच हात वर केले नाही गोविंद तात्या, महाराष्ट्रामध्ये कोणी पण लढा, आव्हान आहे.
चला पुढचे पुढचे मान्यवर पुढचे मान्यवर मान्य श्री जयेश विश्वासराव गायकवाड पाटील, मान्य श्री धैर्य मान्य श्री मान्य श्री जयेश विश्वासराव पाटील, ऋषिकेश अजितराव गायकवाड पाटील आणि धवल अजितराव गायकवाड पाटील या गायकवाड बंधूंतर्फे सव्वा लाख रुपये नावाची सव्वा लाख.
शाहीर आव्हान बोलवा.
किशोर भाऊ दायरकर, दायरकर परिवार इनाम देण्यासाठी या ठिकाणी या.
गोविंद द्या.
कुस्तीला प्रारंभ होतोय. माऊली जमदाडे आणि भारत मदने.
तसेच जयेश गायकवाड पाटील यांच्या विनंतीनुसार श्रीकांत गायकवाड आणि संदीपदादा कैलास बाबा कोदरे यांनी सुद्धा ही सव्वा लाख रुपये कुस्ती लावली मैदानात यायचंय.
हे पहा, दादा शेळके आणि शुभम शिदनाळे चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागणार आहे. नोंद घ्या, शुभम आणि दादा चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागणार आहे.